नमस्कार भाविक हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एका अतिशय दिव्य, प्रभावी आणि भक्तिपूर्ण विषयावर बोलणार आहोत. तो म्हणजे श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. हा मंत्र म्हणल्याने काय होते, म्हणजेच हा मंत्र काय आहे, त्याचे महत्त्व काय आहे आणि आपण तो म्हणायला का हवा, यावर आपण सविस्तर बोलू. हा विषय केवळ भक्तीचा नाही तर अनुभवाचा आहे. अनंत भक्तांनी हे अनुभवले देखील आहे आणि आज आपण तेच जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणजे काय? सर्वप्रथम जाणून घेऊया की तारक मंत्र म्हणजे काय. हा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ. हो, अगदी एवढाच, तीनच शब्द. पण या तीन शब्दात त्रिकालज्ञ, सर्वशक्तिमान, साक्षात परब्रह्माचे रूप सामावलेले आहे. तारक म्हणजे तारणारा, जो या भवसागरातून तारतो, संकटांतून सोडवतो, जीवनाच्या अडचणींमधून वाट दाखवतो, तो तारक. आणि हे नाव जिथं उच्चारलं जातं तिथं ते कार्य घडतं. स्वामी समर्थ म्हणजे कोण होते? स्वामी समर्थ हे अक्कलकोटचे सिद्धपुरुष होते, पण त्यांची महिमा एवढ्यापुरती मर्यादित नाही. ते म्हणजे श्री दत्तात्रेयांची प्रत्यक्ष अवतार रूप होते. त्यांनी हजारो लोकांना संकटातून मुक्त केलं. ज्यांनी मनापासून त्यांना शरण गेलं त्यांचं जीवन बदललं. ते म्हणायचे, दया ठेवीन संकट टळेन, नामस्मरण करा मी धावून येईन. तारक मंत्राचा प्रभाव बघूयात. मानसिक आणि आत्मिक शांती. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ हे नाव मनापासून सतत घेत असता तेव्हा मन एकाग्र होतं, चिंता कमी होते, विचारांमध्ये स्थिरता येते. मनुष्याच्या जीवनात जास्त त्रास मनातल्या अस्थिरतेमुळे होतो, पण जेव्हा हे नामस्मरण केलं जातं तेव्हा मन शांत होतं. हा मंत्र ध्यानासाठी खूप उपयुक्त आहे. तुम्ही काम करत असाल, प्रवासात असाल, झोपायच्या आधी, उठल्यावर, कोणत्याही वेळी कुठेही हा मंत्र घेतल्याने मनाला अपार शांती मिळते. संकटातून तारणारा मंत्र. अनेक भक्त सांगतात, अचानक अपघात, आजार, घरातले वाद, आर्थिक संकट, नोकरीतील अडचणी या सर्वांतून त्यांनी श्री स्वामी समर्थ हे नाम घेतल्यावर मार्ग सापडला. कारण हा मंत्र तुमच्या आजूबाजूचं वातावरण बदलतो, नकारात्मकता दूर होते, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अनेकदा संकटही टळतात, कधी अडचणी आपोआप दूर होतात आणि आपण फक्त म्हणतो हे कसं घडलं, तर उत्तर आहे श्री स्वामी समर्थ. तर नकारात्मक शक्तींवर विजय. या मंत्रांमध्ये अद्भुत आध्यात्मिक सामर्थ्य आहे. कोणत्याही वाईट नजरेपासून, तांत्रिक उपायांपासून, नकारात्मक ऊर्जांपासून स्वामींचं नाम तुम्हाला संरक्षण देतं. जसं एखादा मुलगा आईच्या कुशीत सुरक्षित असतो, तसं या मंत्राच्या प्रभावाखाली तुम्ही असता. भीती नाही, संशय नाही, फक्त श्रद्धा आणि सुरक्षा. दुसरं म्हणजे भावनेला दिशा देणारा मंत्र.
आपलं मन अनेकदा गोंधळलेलं असतं. हे करावं का ते, माझं चुकतंय का, कोणावर विश्वास ठेवावा, अशा प्रश्नांनी आपण भरलेलो असतो. पण श्री स्वामी समर्थ हे नाम घेतल्यावर तुमचं मन उत्तर देऊ लागतं, विचार स्पष्ट होतात, निर्णय घ्यायची शक्ती मिळते. तुम्हाला तुमचा अंतरात्मा दिशादर्शक होतो आणि तेच तर हवं असतं ना. दुसरं म्हणजे शरीरात मन आणि आत्मा यांचं संतुलन. या मंत्राचं अजून एक विशेष कार्य म्हणजे तीन स्तरांवर काम करणे: शरीर, मन आणि आत्मा. शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढते, मन शांत राहतं आणि आत्मा प्रफुल्लित होतो. स्वामींचं नामस्मरण म्हणजे एक शक्तिशाली ज्ञान साधना आहे. यामुळे जीवनात समृद्धी, संतुलन आणि समाधान येतं. ज्यांना व्यसन, भीती किंवा नैराश्य आहे त्यांच्यासाठी हा मंत्र वरदान आहे. अनेक लोक व्यसनांनी त्रस्त असतात. दारू, सिगारेट, गुटखा किंवा इतर मनाचे गुलाम करणारे पदार्थ. स्वामी समर्थ तारक मंत्राचा नियमित जप केल्यास मनात नवं बळ येतं, इच्छाशक्ती निर्माण होते. अनेक भक्तांनी सांगितलं, स्वामी समर्थ नाम घेतल्यावर माझं व्यसन आपोआप सुटलं. हा मंत्र म्हणजे एकच आध्यात्मिक औषध आहे जे आत्म्याची चिकित्सा करतात. तसेच कुटुंबातील शांततेसाठी उपाय. घरात वाद असतील, मुलं ऐकत नसतील, दाम्पत्य जीवनात संघर्ष असेल, अशा वेळी रोज घरात सर्वांनी मिळून 108 वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणावा. जर शक्य असेल तर दर गुरुवारी स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि शांतपणे नामजप करा. फरक तुमच्याच डोळ्यांनी पाहाल. तसेच मृत्यूनंतरही तारक हा मंत्र तारक आहे. म्हणजे शेवटच्या क्षणीही जर कोणी श्री स्वामी समर्थ म्हणत असेल तर तो भयमुक्त होतो, त्याला परलोक भय राहत नाही, याचा आत्मा शांततेने मुक्त होतो. या मंत्रात एवढंच आहे की तो भवसागर पार करण्याची गुरुकिल्ली आहे. शब्द छोटे आहेत श्री स्वामी समर्थ, पण परिणाम अनंत आहेत. या मंत्रामध्ये प्रेम आहे, संरक्षण आहे आणि मेन म्हणजे स्वामींचा आशीर्वाद आहे आणि स्वामींची कृपा आहे. हा मंत्र कोणाचंही वाईट करत नाही, तो फक्त तुमचं चांगलं घडवतो. मनापासून निस्सीम श्रद्धेने रडत का होईना, पण प्रामाणिकपणे या मंत्राचा जप करा. तुम्हाला काही न सांगता न मागता स्वामी तुम्हाला देतात. ते तुमचं संरक्षण करतात, मार्ग दाखवतात आणि जीवन आनंदमय करतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे तीन शब्द तुमचं जीवन बदलू शकतात. फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा. स्वामी समर्थ महाराज की जय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या स्वामी भक्तांना शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.